उत्साह बघू शकता, तरुणांचा उत्साह बघा किती जोरदार. नमस्कार मंडळी, पवार परिवार ब्लॉग तर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडवा व नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आलो आहोत डोंबिवली येथील फडके रोडवरची शोभायात्रा शूट करण्यासाठी. तर बघूया आपण काय काय शूट करून तुम्हाला दाखवू शकतो ते, कारण इथे गर्दी खूप आहे. तरुणी
डोंबिवलीतील गुढीपाडवा म्हणजे डोळ्यासमोर येते ती पहिली रांगोळी. रांगोळी तुम्ही बघू शकता, इतकी मस्त काढली बघा, किती छान दिसते रांगोळी. एवढ्या शेड्स टाकल्या आहेत कलाकारांनी. संस्कार भारतीची ही रांगोळी काढलेली आहे कलाकारांनी. बघा, संस्कार भारती कल्याण डोंबिवली महानगर, एक नंबर. खूप छान रांगोळी काढली आहे कलाकारांनी, खूप मस्त.
आपण आज आलो आहोत डोंबिवलीच्या फडके रोडवरती आणि या फडके रोडवरती तरुणाईने काय गर्दी केली आहे माझ्या मागे तुम्ही बघू शकता. मला आता ओरडून बोलावं लागतंय, माझा आवाजही तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही याची भीती वाटते मला. तर मला आज जास्त बोलता येणार नाही आजच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. शोभायात्रा तुम्ही एन्जॉय करा, मी एन्जॉय करतो. बघूया आता पुढे आपल्याला काय बघायला मिळतं ते शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये आज खूप धमाल येणार आहे.
ही पालखी दिसत असेल तुम्हाला, ही तीच मानाची पालखी आहे जी भागशाळा मैदान म्हणजे आताचं कान्होजी जेधे मैदान आहे तिकडनं निघते आणि ही पालखी जाते फडके रोडच्या गणेश मंदिरामध्ये. बघा, फुलांची मानवंदना दिली. आता गर्दी बघू शकता तुम्ही, किती गर्दी आहे इकडे. दर्शन घेण्यासाठी सगळेच भाविक एकदम उत्सुक असतात दर्शन. आता हा सिंह दिसतोय आपल्याला गाडीवरती, सिंह बघू शकता तुम्ही. या सिंहाचा अर्थ आहे की मेक इन इंडिया, म्हणजे जास्तीत जास्त टेक्नॉलॉजी वापरून आपण इंडियामध्ये त्या गोष्टी बनवायच्या आणि स्वतः सक्षम बनायच्या बाहेरनं गोष्टी मागवण्यापेक्षा, आणि नंतर तो आपण निर्यात करायचा. या पाठोपाठच डोंबिवलीतील रणरागिणींनी म्हणजेच आपल्या माता भगिनींनी बाईकवर बसून रॅली काढलेली आहे. या भगिनीच्या बाईकला मागे गुढी देखील लावलेली आहे. या पाठोपाठच हिरकणी ग्रुपने महिलांसाठी सायकल क्लब चालू केलेला आहे आणि यांचं स्लोगन पण खूप छान दिलंय, बघितलं, एक पाऊल पॅन्डलकडे, म्हणजे महिलांच्या फिटनेससाठी जागरूकता दाखवत आहे ते. सायकल चालवा, इंधन वाचवा. या पाठोपाठच आहे KDR. KDR म्हणजे कल्याण डोंबिवली रनर्स. सगळ्या रनर्स लोकांचा ग्रुप आहे बघा, कोणाचंही पोट मोठं नाही, सगळे फिट दिसतील तुम्हाला या ग्रुपमध्ये, एक नंबर.
सन्माननीय आमदार
यानंतर येणारा ग्रुप सुद्धा हा फिटनेसचाच ग्रुप आहे, रनर्स प्लॅन म्हणजे रनर लोकांचाच ग्रुप आहे हा. हे सुद्धा तेच सांगतायत समजावून की धावल्यामुळे शरीराला किती फायदे होतात, किती चांगलं असतं शरीराला धावणं. यानंतरचा ग्रुप आहे तो आपल्याला सांगतोय की पर्यावरणाची काळजी घ्या, पर्यावरणाची निगा राखा, झाडे लावा, झाडे जगवा, आपल्या नैसर्गिक संपत्तीचं जतन करा.
रवींद्र चव्हाण यांच्या या ठिकाणी
ढोल पथकातील महिला फेर धरून झांज वाजवत आहेत.
शहराची स्वच्छ आणि हरित डोंबिवली.
खूप छान असं नृत्य चालू आहे त्यांचं. आणि बघा तुम्ही बघू शकता मध्ये झेंडे सुद्धा नाचवले जात आहेत, आपले भगवे झेंडे आहेत, हिंदू धर्माचे प्रतीक आहे ते, ते झेंडे सुद्धा छान असे नाचवले जात आहेत. बघा सगळेजण कसे छान असे बीट वरती डान्स करतायत. खूप छान वाटतोय वरून बघायला हा सीन.
छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
महाराज आणि खानांची भेट झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी. खानाने आलिंगन दिले आणि महाराजांसोबत दगा केला.
आणि अशा प्रकारे खानाचा कोवळा छत्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला.
महाराजांनी सुद्धा वाघ नखांनी खानाचा कोथळा बाहेर काढून त्याचा वध करून टाकला.
या प्रात्यक्षिकातून आणि मगाशी आपण पाहिलं खानाचा कोवळा कशा प्रकारे बाहेर काढला ते सुद्धा प्रात्यक्षिक या
मस्त सीन क्रिएट केलं इकडे. योग्य प्रशिक्षण घेतलं तर आपल्या माता भगिनी सुद्धा वेळ पडल्यावर कशा लढू शकतात, शत्रूशी कसे दोन हात करू शकतात हे दाखवण्यासाठी यांनी हा सीन क्रिएट केलेला आहे. खूप छान वाटतंय बघून, खूप छान. लढाई करताना त्या ताईंची एनर्जी तर बघा किती सुंदर एनर्जी लावली त्यांनी. फुल जोश मध्ये लढाई चालली आहे.
त्यामध्ये स्वतःचं संरक्षण त्या काळात कसे करायचे आणि ह्या काळात कसं केलं पाहिजे, तलवार आणि ढाल घेऊन हे प्रात्यक्षिक सादर करत आहेत आमच्या माता भगिनी.
स्वरक्षणासाठी काय करावं हे प्रत्यक्ष ढाल आणि तलवार हातात घेऊन दाखवताना बघा आपल्या भगिनी दिसतात आपल्याला. खूप सुंदर. यांना ज्यांनी कोणी ट्रेन केलंय म्हणजे ते गुरुजी आहेतच त्यांचे, ते वयस्कर आहेत ते, त्यांचं नाव मला माहित नाही.
त्यामध्ये खूप सुंदर असं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर होत आहे.
ज्यांनी ट्रेन केलं त्यांनी खूप छान ट्रेन केलं यांना.
गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रेमध्ये विविध संदेश, विविध प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळत आहे.
माझ्याकडून या प्रशिक्षकांना मानाचा मुजरा.
भक्तगण इकडे दिवेश्वर महाराजांची पालखी घेऊन आले आहेत. समोर दिसू शकते पालखी आपल्याला.
ताई धाकड तथा शैलेशजी धाकड यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा जन्म साताऱ्यात गोंदवले गावातच झाला. हे गोंदवले गाव आज एक पवित्र ठिकाण म्हणून ओळखलं जातं.
गोंदवलेकर महाराज आराधना डोंबिवली
हे त्यांचे डोंबिवलीतील सगळे अनुयायी त्यांचीच विचारधारा पुढे घेऊन जाण्यासाठी इकडे आलेले आहेत.
शोभायात्रा सामील आहे. आपल्या काशीबाई जाधव यांना समर्पित यांचं स्वागत करण्यात येत आहे.
म्हणजे गुरुवरती भक्ती करा, गुरुचं नामस्मरण करा, दुराचार, संसार चिंता आणि व्यसन आदीपासून दूर राहा, सन्मार्गाला राहा, हे असे सगळे विचार ते पसरवण्यासाठी इकडे आले.
शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन. ध्यान म्हणजे पलाट, तिला ध्यान केलंय, ध्यान पलाट देणे आणखी आहे.
लहान मुलं एकदम कमालीचं लेझिम प्रकार दाखवत आहेत यार, म्हणजे एक नंबर मस्तच वाटलं बघून. काय एनर्जी आहे यांची. आणि ही आता नाही, हे सुरुवातीपासून इकडे येईपर्यंत कंटिन्यू नाचतायत आणि अजून यांना बरंच पुढे जायचंय.
छान या हे लेझीम पथक पाहूया.
खूप मस्त मस्त प्रकार करतात हे. काय काय मी मगाशी बघितलं पण शूट नाही करायला जमलं, मग आता शूट करतोय मी. शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही नक्की आवडेल.
अनादी रव लेझीम पथक, अनादी रव लेझीम पथक सर्व लहान मुले या पथकामध्ये सामील आहेत. अगदी तालात पारंपरिक वाद्याचा ताल धरून क्या बात आहे, खूप छान डान्स करताय. हो हो, व्हेरी गुड, जबरदस्त जबरदस्त, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चिमुकल्यांसाठी. अनादी राव लेझीम पथक हे लहान मुले मला वाटतं 5 वर्षापासून 10 वर्षापर्यंत ही टीम आहे. त्याच पद्धतीने या चिमुकल्या मुली सुद्धा दिसत आहेत. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि आमच्या ताईंनी सुद्धा त्यांच्यासोबत लेझीमचा आणि या ढोल ताशाचा ठेका धरलेला आहे. क्या बात आहे. सौ मनीषाताई शैलेश भाकरन आजच्या या अनादीराव लेझीम पथकामध्ये सामील आहेत. चिमुकल्यांसोबत लेझीम खेळण्याचा आनंद सुद्धा आज ताईंनी लुटलेला आहे आणि त्या सर्वांना शुभेच्छा देत आहेत. या ठिकाणी शैलेशजी यांच्यासोबत भाकरन, राष्ट्रीय परिषद सदस्य एकनिष्ठा भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्वांना सांगा याही वर्षी मनपूर्वक जनावरे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनीषाताई शैलेश भाकरन, माजी नगरसेविका, भारतीय जनता पार्टी. स्वातंत्र्य वीर सावरकर साकारलेले हे दोन चिमुकले, या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन या चिमुकल्यांचं.
दोन चिमुरडे बघा कसे छान सावरकरांच्या भूमिकेत बसलेत, म्हणजे सावरकरांचा वेश परिधान करून बसलेत. खूप छान. तरुणाईचा उत्साह बघू शकता तुम्ही, खूप शिगेला पोचलेला आहे आणि तो फक्त आणि फक्त नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी.
उत्साह बघू शकता तरुणांचा उत्साह बघा किती जोरदार.
पोलीस सुद्धा इथे सदैव सज्ज आहेत. आपल्या घरातील गुढीपाडवा सोडून, आपला सण सोडून हे इकडे आपली रक्षा करण्यासाठी सदैव सज्ज झालेले आहेत, बघू शकता. आणि चेहऱ्यावर नेहमी हसू आहे यांच्या. कुठली अप्रिय घटना घडू नये किंवा घडली तरी परिस्थिती त्वरित नियंत्रणात यावी यासाठी इथे अग्निशामक दलाचे जवान सुद्धा आपल्या गाडीसह इथे हजर आहेत.
बघा, आपल्या रणरागिणी, आपल्या तरुण भगिनी सुद्धा ढोल ताशाचा आनंद घेत आहेत. सुंदर असा ढोल वाजवत आहेत.
शास्त्रीय संगीत ऐकण्यामध्येही डोंबिवलीची तरुणाई मागे नाहीये. डोंबिवलीचा तरुण वर्ग शास्त्रीय संगीत ऐकतोही व त्याला मनापासून भरभरून दादही देतो. कदाचित म्हणूनच डोंबिवलीला सांस्कृतिक नगरी म्हणत असतील. याच सांस्कृतिक नगरीमध्ये आता आलाय सूरज चव्हाण, आपला आगामी चित्रपट झापूक झुपूक याचं प्रमोशन करण्यासाठी.
किती सुंदर असा संदेश दिलेला आहे. कितीही बोला, कधीही बोला, जमेल तेवढी बोला, पण मराठीच बोला. म्हणजे मराठी भाषा बोलत राहणं हाच तिचा खरा गौरव आहे. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. एवढ्या सुंदर शुभेच्छा आजपर्यंत मला तरी कोणी दिल्या नाहीत किंवा मी वाचल्या नाहीत. खूप छान संदेश दिला लेखकाने, खूप आवडलाय. तर तुम्हा सर्वांनाही गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. एक बाल शिवाजी सुद्धा इकडे आला, तुम्ही बघू शकता किती गोड आहे हा बाल शिवाजी. बघा, खरंच कौतुक आहे. सकाळी सकाळी उठून इकडे शोभायात्रेला एवढं सजून येणं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. खूप गोड. बघा, डोंबिवलीचाच ग्रुप आहे, मावळे प्रतिष्ठान डोंबिवली. हे आता आपली कला सादर करणार आहेत इकडे. डोंबिवलीतील ऑलमोस्ट सगळेच ढोल पथक इकडे येतात फडके रोडला आणि आपली कला सादर करत असतात गुढीपाडव्याच्या या मुहूर्तावरती. काय उत्साहात चिमुकली आपली कला सादर करते, बेभान होऊन नवीन वर्षाचं स्वागत करते.
बघा किती सुंदर संदेश दिलेला आहे. गुढीपाडवा सण म्हणजे महाराष्ट्राची परंपरा, रूढी, मॉडर्न काळातही डोंबिवली जपते संस्कृतीची गुढी. खूप सुंदर असा संदेश दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि हा बोर्ड बनवला, हे कलाकार इकडे आहेत. नाही नाही, प्रयत्न खूप यशस्वी झालाय तुमचा. यांनी रात्री 3 वाजेपर्यंत जागून बोर्ड बनवलेला आहे या कलाकारांनी, त्यासाठी त्यांचे आभार, धन्यवाद. धन्यवाद.
तर मंडळी, शोभायात्रेचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. संपूर्ण ढोल पथकाचं वादन तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून आभार. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरभरून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि जय शिवराय.